मीडिया परस्पर विचार करून आपलं काहीतरी लोकांमध्ये मांडत असतो.
तुमचा जो हजर जबाबी जो स्वभाव आहे तो कुठंतरी ह्या वक्तव्यांना खतपाणी घालतो का?
असं नाही, आता मीडिया काय घेते याच्यावर अवलंबून आहे. मीडिया जर तेवढ्याच एका गोष्टीवर जर अडून बसला असेल तर त्याला मी काय करू शकतो? शेवटी मीडियाचा अधिकार हा मीडियाचा अधिकार आहे आणि माझा स्वभाव हा माणसाचे स्वभाव हे जन्मजात असतात, ते काय लगेच एका दिवसात सांगितलं एका दिवसात बदलतात असं नाही आहे. तेवढा स्वभाव परखड आहे, सत्य आहे, पण हेतू स्वच्छ आहे का नाही? हेतू चुकीचा आहे का माझा? कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही वक्तव्यामध्ये माझा हेतू खराब आहे, माझा त्याच्या आडून काही स्वार्थ साधायचा आहे किंवा काही वेगळा विचार माझ्या मनामध्ये आहे, असं काही तुम्हाला आठवलं आहे का? असं काही तुमच्या लक्षात आलं आहे का? त्यामुळे हेतू स्वच्छ आहे, हेतू साफ आहे. शेतकऱ्यांचं कल्याण हाच त्या पाठीमागचा हेतू आहे. शेतकऱ्यांमध्ये सुरक्षितता निर्माण व्हावी, शेतकऱ्यांमध्ये खात्री निर्माण व्हावी, त्यांना गॅरंटी मिळावी शेती या उद्योगधंद्यामध्ये. आजकाल शेतकरी शेवटच्या क्षणाला काय म्हणतो, शेती परवडत नाही. आणि खरी गोष्ट आहे, शेवटच्या क्षणाला माणूस म्हणतो शेती परवडत नाही, पण त्याला अनेक कारणं आहेत. त्या त्या कारणाचे कारण मीमांसा होणं पण आवश्यक आहे. आणि शेती परवडेल कशी शेतकऱ्यांना, नवीन पिढी शेतीमध्ये काम करण्यासाठी कशी इच्छुक होईल या दृष्टिकोनातून शासन म्हणून काय आमची जबाबदारी आहे की नाही? म्हणून शासन म्हणून भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये केल्यास, शेती कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन निघाल्यास कदाचित नवीन तरुण पिढी या शेतीकडे आकर्षित होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न आहेत. असं नसतं कधी की कांद्याची लागवड आणि निर्यात बंदी हे दर वर्षाला बदलतं सूत्र आहे. एखाद्या शेतकऱ्याला 2-5 हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे. त्यामुळे आपल्याला किती कांदा करायला मर्यादा आहे की नाही, दुप्पट का तिप्पट? तुम्ही जर 50 पट कांदा करायला लागले तर 50 पट केल्यावरती भाव पडणारच आहेत ना. त्यामुळे किती लागवड करावी आणि कशी करावी या संदर्भातलं मार्गदर्शन सरकारने करणं अपेक्षित आहे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत.
म्हणजे आता स्टॅटिस्टिकल तुम्ही डेटा वगैरे.
स्टॅटिस्टिकल डेटा आम्ही शेतकऱ्यांसमोर मांडणार आहोत की तुम्ही कुठे जावं, कसं जावं आणि काय.